नमस्कार, Mumbai Tak चे विशेष कार्यक्रम विधानसभाचे आखाडामध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी इसरार चिश्ती आणि सध्या मी छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये आहे. ते आपल्यासोबत सर्वसामान्य लोक आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेऊया की मला सांगा, जेव्हा तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे राहील?
काय हेच ओबीसीचं आरक्षणाबद्दल. हा.
लोकसभाचे जे परिणाम लागलेले आहे, हे लोकसभाचे जे निकाल लागलेले आहे त्याचा काही परिणाम होणार का विधानसभामध्ये?
हा, होणार ना, परिणाम होणार, फरक पडणार आता मतदानावर.
काय होणार?
हा, लोकांना हे आता हा सरकारमध्ये फरक पडणार. दुसरं
पाच वर्ष होणार आहे. उद्धव ठाकरेचं पण सरकार आला होता आणि सध्या शिंदेचं सरकार आहे. कोणतं सरकार चांगलं आहे?
शिंदे साहेबाचं सरकार चांगलं आहे.
काय बरं?
कामं केले त्यांनी.
काय काय काम केले?
हा, शेतकऱ्यांचं करायचं, त्यानंतर राशनचं असं लोकांना फॅसिलिटी दिल्यात. आता लाडकी ही योजना काढली, लाडकी बहीण. हा.
काय तुम्हाला काय वाटते की ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षणचा जे मुद्दा आहे ते विधानसभा मतदार विधानसभाचा जे चुनाव होणार आहे त्याच्यामध्ये होऊन
फरक पडणार. हा, मराठा आरक्षणामुळे आता ओबीसी मधून काढलं जाणार ना, त्याच्यामुळे मग मराठाच्यावर आरक्षण फरक पडणार निवडणुकीवर.
ताई मला सांगा, लाडकी बहीण योजना आणलेली आहे सरकारने, तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं शिंदे सरकारांनी खूप चांगलं केलं आणि ते पुढेही चांगलंच काम करतील अशी मला अपेक्षा आहे.
लोकांचं हे पण म्हणणं आहे की ऐन विधानसभाचा जे चुनाव आहे त्याच्यावर हे स्कीम काढलेली आहे.
हां, भरपूर बायका असं बोलतात की शिंदे सरकार 4च महिने आहे, त्याच्यामुळे त्यांनी महिलांना एकजूट करण्यासाठी त्यांनी हा प्रयत्न केला आणि लाडकी बहीण योजना काढली, ती पुढे सक्सेस होणार नाही. दुसरा नेता जर आला निवडून तर ही स्कीम बंद पडणार, अशा बायका बोलताय भरपूर.
तर तुम्हाला काय वाटते की जे केलेलं आहे ते खरं आहे का काय?
मला वाटतंय शिंदे साहेबांनी खूप चांगलं केलं, योग्य निर्णय घेतला आणि पुढे शिंदे साहेबच येतील असं मला 100% वाटतं.
5 वर्ष होणार आहे सरकारला. एका वेळी शिंदे सरकार आहे, सध्या शिंदे सरकार आहे आणि याचे पलीकडे हे उद्धव ठाकरे सरकार पण होते. दोघे पण सरकारमध्ये कोणतं?
मी तर हे शिंदे सरकारच
मला सांगा काका, वोट करणार आहे तुम्ही, तर मुद्दे काय काय आहेत?
माझे काय मुद्दे नाही, आता सरकार तर विकासात्मक काम करतं, त्या सरकारलाच वोटिंग करावी असा माझा मुद्दा आहे. कारण कुठलंही सरकार आलं तर लगेच मागच्या सरकारचे कामं होऊ शकत नाहीत. आता जे रनिंग कामं चालू आहे हे बंद पडून जातात, प्रत्येक वेळेस असं झालेलं आहे. त्या कारणास्तव जे करतात त्यांना करू द्यायला पाहिजे, ही माझी इच्छा आहे.
पूर्व मतदारसंघाचे जर बोलणं झालं तर इथे काय काय मुद्दे राहिलेले आहे?
आता इथं तर तसे काही एवढे विशेष मुद्दे राहिलेले नाही, कारण कसं आहे, याच्या अगोदरही बरेच कामं झाले, कामं होत आहे. आता 10 वर्षापासून सावे साहेब आहे तिथं. काय
सावे साहेबांनी काय काय काम केलेलं आहे?
सावे साहेबांनी हे सगळे रोडचे वगैरे हे सगळे कामं केले, कानाकोपऱ्यात रोड नेऊन सोडले, गल्ल्या गोळात रोड नेले, पाण्याची व्यवस्था केली.
तुम्हाला काय वाटते की हे निवडून येणार का अजून आणि उभे होणार का हे?
आता ते उभे होणार का हे तर पार्टीवर अवलंबून असतं ना, ज्याच्या त्याच्या पक्षावर अवलंबून असतं, ते तर मी सांगू शकत नाही.
हे मतदारसंघामधून कोण कोण उभे होणार?
नाही, ते एवढं तर काही कल्पना नाही, मला काही सांगू शकत नाही. कारण त्यांच्या आणखी कोणी असेल कार्यकर्ता जर समजा चेंज करत असतील तर ते देऊ शकता, पण दिलं तरी त्यांनाच जाणार आमचं वोटिंग.
लोकसभेचा काही परिणाम विधानसभामध्ये होणार का?
आता जसं लोकसभेत परिणाम म्हणजे राजकारणी लोकांनी राजकारण करून जसा परिणाम केला तसा यावेळेस जर त्यांनी राजकारण करून परिणाम केला तर होऊ शकतो परिणाम, काय सांगता येत नाही त्याचा.
तुम्हाला काय वाटते काका की हिंदुत्वाचा मुद्दा विधानसभामध्ये काही परिणाम होणार?
हिंदुत्वाचा मुद्द्याचा काही विशेष परिणाम होणार नाही, पण हिंदुत्व हिंदू असल्यानंतर हिंदुत्व तर लागणारच ना सोबत.
परंतु आपल्याकडे मुस्लिम पण आहे, वेगळे वेगळे जातात.
हो, ते हो, वेगळ्या वेगळ्या जातीचे जरी असले तर ते विकासात्मक दृष्टिकोन ठेवून जर हे लोक कामं करतात तर यांना निवडून द्यायला काही किंवा यांचं सरकार यायला काही हरकत नाही.
अजून आपल्यासोबत काही महिला पण आहे. ताई मला सांगा, तुम्ही इथे आलेले आहे, लाडली बहीण योजना आहे, त्याच्याबद्दल काय सांगा?
लाडली बहीण योजनेबद्दल सर माझं म्हणणं असं आहे की ही योजना कायम चालली पाहिजे. ज्या बाया विधवा आहे, ज्यांना सहारा नाही आहे, त्यांना खूप फायदा होणार आहे याचा. का बरं तर हे आपल्या महाराष्ट्रात नाही, इतर देशात पण खूप दिवसापासून चालू आहे. माझ्या माहेरी हे लोक योजनाचा लाभ घेत आहे. मग आपल्या महाराष्ट्रात कंटिन्यू याची चाललं पाहिजे.
परंतु निवडणूकचे तोंडावर हे स्कीम काढलेली आहे,
सर, हे स्कीम निवडणुकीच्या तोंडावर काढलेली हे सरकारचं म्हणणं असेल, पण माझं म्हणणं असं आहे की ही योजना खूप दिवसापासून आहे, यांनी अगोदरच काढायला पाहिजे होती, पण यांनी नाही काढली. तर शिंदे सरांनी मतदानला हे घेतलं, त्यांना असं वाटतंय की बुवा ही स्कीम काढल्यामुळं आपण येऊ, असं काही नसतं. ज्याच्या त्याच्या कर्मावर हे वोटिंग येणार आणि ज्याच्या त्याच्या वागण्यावर
काही फायदा होणार का हे स्कीमचा?
होणार सर.
निवडणूकमध्ये काय होणार?
ज्यांचे कामं होतील ते त्यांनाच मतदान करतील, ज्यांचे नाही होणार ते नाही करणार.
आणि मराठा आरक्षण आणि ओबीसीच्या जे आरक्षण बद्दल जे आहे त्याचा परिणाम होणार का विधानसभामध्ये?
होणार सर. मराठा आरक्षण भेटलंच पाहिजे. का बरं तर मराठा आरक्षण याच्यासाठी भेटलं पाहिजे की ज्यांच्या घरात करणारे कोणी नाहीये, त्यांचे मुलं आरक्षण भेटलं तर शिक्षणाला काम येतं, नोकऱ्या लागतील.
काही लोकांचं हे पण म्हणणं आहे की मराठा आरक्षण बद्दल सरकार फक्त आश्वासन देत आहे.
हो सर, हे तर खरं आहे, आश्वासनच चालू आहे. कधी कोणतं दिलं आरक्षण? 17% आरक्षण थोडी नाही म्हणलं जात आरक्षणाला. कमीत कमी 50% तरी आरक्षण पाहिजे मराठ्यांना.
जेव्हा तुम्ही वोट करणार तर त्यावेळी काय काय मुद्दे राहील?
माझे मुद्दे तर असे राहील की सरकारने फॅसिलिटीज खोलावा महिलांसाठी पहिले, का बरं तर खूप गरजू महिला आहे की त्यांना हा महागाई झालेली आहे. म्हणजे माझंच उदाहरण, मी एकटी आहे, सिंगल आहे, तर महागाई एवढी आहे की मला ऍडजस्टमेंट करणं खूप कठीण होतं. त्याच्यामुळं फॅसिलिटी कमी करावा, पेट्रोलचे भाव कमी करावा, गरीबाला मदत करावं पैशावाल्यांना मदत करण्यापेक्षा.
जेव्हा तुम्ही पूर्व मतदारसंघामध्ये आहे तर तुम्ही कोणाला वोट करणार, की कोणता उमेदवार आवडतंय?
उमेदवार तर सर आपण तर त्यांचा बघू ना, काय कोण काय करतं काय नाही करतं, त्याच्यावर वोट करू ना.
आणि अडीच अडीच वर्षात उद्धव साहेब ठाकरेची पण सरकार होती आणि सध्या एकनाथ शिंदेची पण आहे, कोणती सरकार आवडली?
मला एकनाथ शिंदे सरकार आवडलं. एकनाथ शिंदे सरकार याच्यासाठी आवडली की त्यांनी काम व्यवस्थित केलं आणि त्याचे आहे ना त्याची फॅसिलिटी आहे, त्यांनी जे बोलला ते केलं, तो मागं नाही हटला, त्यांनी कामं बी केले.
परंतु महागाई पण खूप वाढलेली आहे ना.
तर सर महागाई आजपासून थोडी नाही वाढली, जसं जसं 15 वर्षापासून महागाई वाढलेली आहे, पहिले नव्हती महागाई एवढी.
आणि काही लोकांचं म्हणणं हे पण होता की हे सगळे गद्दार आहेत जे नवीन सरकारमध्ये आहे.
सर गद्दार तर सर्वच सरकार आहे, ही सरकार गद्दार आणि ती सरकार गद्दार याच्यात म्हणणं काहीच नाहीये. गद्दार सर्वच आहे, फक्त यांनी विचार एवढा करावा की श्रीमंत काही पण घेऊन खाऊ शकतो, गरीब नाही घेऊ शकत, याचा विचार करून यांनी कोणती बी गोष्ट करावी.
तुमचे सध्याचे आमदार कोण आहे आणि काय काय काम केलेलं आहे?
आमचे सध्याचे आमदार सावळे साहेब.
काय काय काम केलेलं आहे?
सर त्यांनी चांगलंच काम केलं, सर्व योजना काढल्या, रोड केले, गरिबाला मदत केली, कामगार योजना केली, तर ते कामगार योजनाचे भांडे वाटले, ज्यांचे मतदान नव्हते त्यांना मतदानाचा कॅम्प लावून पुरे मतदान आले.
अजून आपल्यासोबत बाबा, मला सांगा काय म्हणणं आहे पश्चिम मतदारसंघामध्ये?
पश्चिम मतदारसंघामध्ये चांगला उमेदवार द्यावा भाजपने, का जो काम करणार आहे व्यवस्थित. आणि
भाजपलाही काय, शिवसेना पण आहे आपल्याकडे, MIM आहे, खूप वेगवेगळे पण आहे ना.
हो आहे, पण आम्हाला कसं वाटतं बाबा भाजप जे आहे केंद्र सरकारमध्ये आणि ते चांगलं काम करत आहे आपले नरेंद्र मोदी साहेब, आणि त्यांच्यामुळं आम्हालाही वाटतं की बाबा आपल्या aurangabad शहराचा पण चांगला विकास व्हावा, त्यासाठी भाजप.
लोकसभाचे चुनावचे जे रिझल्ट लागलेला आहे त्याचा काही परिणाम होणार का विधानसभामध्ये?
ते तर कसं आहे आता पब्लिकचं काहीच सांगता येत नाही, त्यांच्या मनात काय चाललं आणि हे सरकार काय करतंय गोरगरिबासाठी याच्यासाठी. आता इथं आमचं पण बघा, 2014पासून आम्ही घरकुलचा फॉर्म भरलेला आहे 2014पासून, तर त्याचा अजून काही कार्यवाही केलेली नाही. तर आम्हाला वाटतं बाबा असं थापा वगैरे दाखवू नये, जे काय खरं तुम्ही सांगताय ते पब्लिकला त्याचं ते फायदा झाला पाहिजे.
हिंदुत्वाचे जे मुद्दा आहे त्याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
हिंदुत्व मुद्दा कसं आहे ते आता हे राजकारणी लोकांचा हा एक गेम असतो का बाबा हिंदू हिंदू म्हणून, पण आपला देशच आहे, सर्व समाजाचे लोक एकत्र राहतात, गोविंद गोविंदा नांदतात, ते खूप छान वाटतं. आणि हिंदुत्व म्हणून ते काय थोडंसं ह्या गोष्टीचं फक्त आपल्या देशाची कशी प्रगती होईल हे महत्त्वाचं बघितलं पाहिजे.
मला हे सांगा, मराठा आरक्षण आणि ओबीसीचा जे मुद्दा आहे त्याचा काही परिणाम होणार का?
हे आता कसं आहे, आता इलेक्शन जवळ आले त्याच्यामुळे हे मुद्दे काढत गेलेत लोक. मराठा आरक्षण, हे ओबीसीचं आरक्षण. आता मराठा समाजामध्ये जे गरीब आहेत तर त्यांना ते आरक्षण भेटणं जरुरी आहे, आणि जे समजा आहे श्रीमंत तर त्यांनी स्वतःहून ते घेतलं नाही पाहिजे आरक्षण.
सध्या तुम्ही इथे बघू शकतात की काही एक टेबल पण लावलेला आहे इथे लाडकी बहीण योजनासाठी. सांगा, तुम्ही इथे आलेले आहे, फॉर्म भरला का?
नाही, सध्या चालू आहे. माझ्या मम्मीचा फॉर्म भरायचा आहे, त्याच्यासाठी आलेले.
सध्या जे योजना आणलेली आहे सरकारने, कसे वाटते तुम्हाला?
आता ही बघा, महिलांसाठी 1500 रुपये भेटणार आहे म्हणे. आता बघूया भेटता का नाही. ते म्हणताय खरं आहे का खोटं हे बघावं लागणार ना आपल्याला.
निवडणुकीचे तोंडावर हे योजना काढलेली आहे अशा लोकांचं म्हणणं आहे.
हे मला पण असं वाटतंय. <laughs>
तर 5 महिने 5 वर्ष होणार आहे, 2.5 वर्ष उद्धव ठाकरेची सरकार होती आणि 2.5 वर्ष सध्या शिंदेची सरकार आहे. कोणती सरकार आवडली तुम्हाला?
मला राहुल गांधीची सरकार आवडते, कारण की पहिले एवढं हे महाग वगैरे पण नव्हतं. आता मला असं वाटतंय सगळं वस्तू महाग पण भेटता.
महंगाई पण वाढलेली आहे असं वाटतं का?
हो, मला महंगाई पण वाढलेली वाटते.
आणि तुम्ही यूथ आहे, यूथ साठी काय काय केलेलं आहे सरकारने, काय वाटतं?
आता बघा, मला आतापर्यंत स्कॉलरशिप सुद्धा भेटलेली नाही. मी आता माझं आता ग्रॅज्युएशन होत आहे, पण आतापर्यंत मला स्कॉलरशिप सुद्धा नाही भेटलेली.
आणि रोजगारचा काही प्रॉब्लेम?
रोजगारचा, हा, बेरोजगारी पण खूप आहे.
जेव्हा तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे राहील तुम्ही?
आमचे का बघा, मुलांना पहिले नोकरी, जॉब पाहिजे आणि जे बेरोजगार आहे मेन ते तो मुद्दा पाहिजे, कारण की बेरोजगारी खूप असतात, त्यांना पण कामं पाहिजे. गरीब लोक काय, त्यांना काय जॉब नसती, त्यांना तर घरी बसल्या किंवा काही ना काही जॉब पाहिजेच त्यांना पण.
मला सांगा, पश्चिम मतदारसंघामध्ये जे आहे Atul save, यांनी काही काम केलेलं आहे?
इतना ना मुझे नहीं पता क्योंकि अभी
MIM चं मत काय?
MIM का लगता है क्योंकि वो हमारे इधर भी आके करते हैं ना, MIM तो करते हैं.
अजून काही महिला आहेत, त्यांच्यासोबत बोलून घेऊया. ताई, जेव्हा तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे राहील?
नाही, मी नाही बोलू शकत.
काय वोट करणार नाही का तुम्ही?
नाही करू ना.
हा, तर कोणता आवडते आहे तुमचे? हा? कोणते?
काय म्हणू?
कोणता नेता आवडले? कोणती पार्टी? ताई, मला सांगा, इथे आलेले आहे तुम्ही तर कशासाठी?
हा. फॉर्म भरासाठी.
भरला का फॉर्म?
नाही भरून, मतदान कार्ड नाही आहे ना, फॉर्म नाही भरला.
मुख्यमंत्री यांनी जे योजना आणलेली आहे लाडकी बहीण, यावर तुमचं काय मत
चांगलं मत आहे ना, चांगलं केलं त्याने काम.
आहे? परंतु लोकांचं म्हणणं आहे की निवडणुकीचे तोंडावर हे स्कीम आणलेली आहे.
चांगलं काम केले त्याने सगळे, हे पण चांगलं केलं.
आरक्षण, मराठा आरक्षण आणि OBC आरक्षण जसे जे मुद्दा आहे त्याचा काही परिणाम होणार का निवडणूक?
नाही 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 म्हणा.
ताई, तुम्ही इथे आलेले आहे, काय फॉर्म भरला का?
हा.
काय योजनाबद्दल काय मत आहे?
चांगलं आहे, तेवढंच गरीब महिलाला असं हे होतं, सपोर्ट होतो.
परंतु हे निवडणूकचे तोंडावर काढलेली आहे हे योजना, अशा लोकांचं म्हणणं आहे.
काही नाही, मग आता हे आरक्षण बी द्यायला पाहिजे.
काय आरक्षण भेटणार का?
काय माहिती, आता द्यायला पाहिजे.
शिंदे सरकार आणि उद्धव सरकार दोघीपैकी कोणता बरा होता?
आता शिंदे सरकारच बरे, करायला पाहिजे त्यांना.
काय काय केलं आहे त्यांनी?
आता अजून तर काही केलं नाही, चालू आहे आता देऊ देऊ करून.
जेव्हा तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे राहील?
कायच आहे, कशाचे?
जेव्हा तुम्ही वोट करणार तर काय काय मुद्दे राहील तुमचे?
आमचे काही मुद्दे नाही, हेच आरक्षण द्यायचं.
काय पाणीचा त्रास आहे का तुम्हाला? काय
पाण्याचा खूप त्रास आहे आम्हाला. पाणी
तुम्ही म्हणतात की काही मुद्दे नाही.
आठ आठ दिवशी पाणी आहे, त्याच्यात बी गॅप पडत राहत्या.
काही आमदार किंवा खासदारला कंप्लेंट केली?
गंज केली पाणी याच्यावर, पण मग काहीच होत नाही पाण्याच्या याच्यावर.
अजून आपल्या सोबत ताई, फॉर्म भरला?
हो.
तर काय काय म्हणणं आहे तुमच्या हे योजना?
नाही, योजना चांगली आहे बायकांसाठी.
जेव्हा तुम्ही वोट करणार विधानसभामध्ये तर काय काय मुद्दे राहील?
हेच पाणी पुरवठा, आम्हाला पाण्याचा पण खूप प्रॉब्लेम आहे, पाणी येत नाही. अजून बाकी काय?
आणि जे लोकसभाचे जे परिणाम लागलेले आहे, जे रिझल्ट लागलेला आहे, याचा काही परिणाम होणार का विधानसभामध्ये?
काही ते नाही सांगता ना.
आणि मराठा आरक्षण बद्दल काय मत आहे तुमचं?
मराठा आरक्षण द्यायला पाहिजे सगळ्यांना, तर आम्हाला पण भेटायला पाहिजे.
परंतु तुम्हाला वाटतंय का सरकार देईल आरक्षण?
आता द्यायला तर पाहिजे, सगळ्यांचा सपोर्ट तर आहे, पण तरी पण सरकारवर आहे, द्यायला तर पाहिजे.
लोकांचं हे म्हणणं आहे की सरकार फक्त आश्वासन करत आहे मराठा आरक्षण बद्दल.
हो, तेच आहे ना, सगळेजण तेच आश्वासन करताय पण देत नाही, पण त्यांनी द्यायला पाहिजे.
या 5 वर्षामध्ये उद्धव ठाकरेचा पण 2.5 वर्षात सरकार होता आणि एकनाथ शिंदेचा पण, दोघीपैकी कोणता सरकार आवडतो?
उद्धव ठाकरेंनी काही नाही केले, एकनाथ शिंदेचे चांगले आहे.
ते छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघाचे लोक, त्यांचं म्हणणं आहे की सरकारने जे योजना आणलेली आहे ते किती दिवस आणि किती वर्ष टिकणार ते महत्त्वाचं आहे. इसरार चिश्ती, Mumbai Tak, छत्रपती संभाजीनगर.